पुसद तालुक्यातील शेतकऱ्यानं जिंकला रक्तचंदनाचा खटला, रेल्वेला एका झाडासाठी एक कोटी जमा करण्यास भाग पाडले. रक्तचंदनाच्या एका शंभर वर्ष जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागले. या संदर्भात हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर रेल्वेने हे पैसे भरले असून यापैकी संबंधित शेतकऱ्याला पन्नास लाख रुपये काढण्याची परवानगी हायकोर्टाने दिली आहे. परंतु रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठीचा हा खटला शेतकऱ्याने कसा जिंकला, नेमके प्रकरण काय आहे ते जाणून घेऊ. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील खर्शी इथले शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या पाच मुलांनी हायकोर्टात रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती. केशव शिंदे यांची पुसद तालुक्यातल्या खर्शी गावात दोन हेक्टर एकोणतीस आर जमीन आहे. परंतु वर्धा यवतमाळ पुसद नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतातून जात असल्याने मध्य रेल्वेने त्यांची जमीन संपादित केली. त्यांना संपादित जमिनीचा मोबदला मिळाला. शिंदे यांनी शेतात उभं असलेलं रक्तचंदनाचं झाड तसेच एनाचे झाड, खैर यासारखे आठ जातीचे आठ दहा झाडं आणि भूमिगत पाईपलाईन यांच्या मोबदल्याची मागणी भूसंपादन अधिकाऱ्याकडे केली. पण रक्तचंदनाच्या झाडाचं आधी मूल्यांकन करायला लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वनविभागालाही पत्र देण्यात आले. केशव शिंदे यांचा मुलगा आणि याचिकाकर्ते पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेतजमिनीवर आंब्यासह इतर फळबाग होती. त्याचा मोबदला त्यांना मिळाला होता. विहिरीचाही आठ लाख रुपये मोबदला मिळाला, पण रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मिळाला नव्हता. त्यासाठी दोन हजार चौदापासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग सगळ्यांना पत्रव्यवहार केला, पण आम्हाला मोबदला मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आठ वर्षानंतर हायकोर्टात धाव घेतली असे त्यांनी सांगितले. एकच वर्षात शिंदे कुटुंबियांनी हा खटला जिंकला असून त्यांना मोबदला मिळाला आहे. पण या रक्तचंदनाचा झाडाचं मूल्यांकन अजूनही झालेले नाही. मूल्यांकनाच्या आधी एक कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टाने रेल्वेला दिले. त्यानुसार रेल्वेने एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले. पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास पाच कोटी रुपये होऊ शकते असं याचिकाकर्त्याचे वकील अंजना राऊत नरवडे यांनी सांगितले. रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हे ठरवलं जाईल व त्याचे जे पैसे होतील ते याचिकाकर्त्यांना देण्यात येणार आहेत. रेल्वेने देखील मूल्यांकनामुळेच मोबदला दिला नव्हता असं या प्रकरणात रेल्वेची बाजू मांडणाऱ्या वकील नीरजा चौबे यांनी सांगितले.